बारामतीच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी उपोषण सुरू केलेलं आहे. सुप्रिया सुळे त्यांच्याच मतदारसंघातील एका रस्त्याच्या कामासाठी उपोषण करतायत. बनेश्वर रस्त्याचं काम हे वारंवार मागणी करूनही पूर्ण न झाल्यानं
बनेश्वर मंदिराचा नसरापूर टू बनेश्वर मंदिर एवढा दीड किलोमीटरचा रस्त्याला हे सरकार या सगळ्या नागरिकांना एवढं छळतंय, काय सांगू तुम्हाला.
आम्हाला एक बोलणार. खरं तर तुम्ही दोन वेळ
अडचण काय वाटते रस्ता पूर्ण होण्यासाठी?
आता अडचण पैसे पैसे आणि काय अडचण असू शकते.
दीड किलोमीटरचा रस्ता.
परवानगी तर नाहीचा विषयच नाही. रस्ता काही नवीन आपण मागत नाहीये, आपण काहीच मागत नाहीये. आपण फक्त विनम्रपणे विनंती करतोय की मंदिराला जाणारा दीड किलोमीटरचा रस्ता, त्याच्यात खड्डे आहेत, तो नीट करा, एवढीच आमची. आणि आमचं तर एवढं पण म्हणणं आहे, आणि यांच्या यांच्या परवानगीने मी बोलतेय की जर नऊशे कोटी रुपयाचा तिथे मोठा तुम्ही काय करणार असाल तर आम्ही स्वागत करतो. त्याला एक दोन तीन वर्ष घ्या, आम्ही समजू शकतो, मोठा निधी आहे, पण दीड किलोमीटरचा रस्ता खड्डे तर बुजवा, एवढं तरी करा तुम्ही. हे काय आता जास्त मागणी करतायत का मला सांगा.
पण ताई दोन वेळेस तुम्ही इशारा दिला होता, त्यानंतरही प्रशासनाला जाग आली नाही.
ताई ताई अ,
तुम्ही एकदा ट्विट केलं, त्याच्यानंतर त्यांनी आश्वासन दिलं होतं, अजूनही खरं तर त्याच्यावर तोडगा नाही, दुर्दैवी होतं.
हे दुर्दैव, हे बघा तुमच्या प्रश्नाचंच माझं उत्तर आहे ना, म्हणून तर इथे येऊन बसावं लागतं आज त्यांना. म्हणजे आम्हाला आता प्रश्न तुम्ही प्रशासनाला, मला कसं माहिती असेल?
ताई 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 जिल्ह्याचे जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा आहेत, त्यांच्याकडे तुम्ही काय मागणी केली आहे का?
ताई, आता तुम्ही बेमुदत आंदोलन करताय.
दादांशी काय संवाद झाला का तुमचा?
आम्ही सरकारकडे मागणी विनम्रपणे आजही करतो, कालही करत आणि करत राहणार, शांततेच्या मार्गाकडे.
पण दादांकडे केली का तुम्ही?
आम्ही सगळं प्रशासन म्हणजे कोण?
पण दादांकडे केली?
मायबाप सरकार, सगळेच येतात त्याच्यात. प्रशासन एक माणूस नसतं, it's a government.
पण ताई, पवार कुटुंबियांमधल्या पहिले तुम्ही व्यक्ती आहात की तुम्हाला धरणे आंदोलन करावं लागतं एवढ्या वर्षामध्ये.
नाही, पवार साहेबांनी स्वतः केलेत की किती आंदोलनं केली आहेत. तुमचा तर कदाचित जन्म पण झाला नसेल तेव्हा.
ताई, मतदारसंघातील खरं तर तो प्रश्न खूप मोठा गेला, अनेक दिवसापासून तुम्ही पाठपुरावा करतात, पण की प्रशासन हे करत नाहीये.
ताई,
अर्थातच ना, तुमच्या समोरच डेटा आहे ना, तुम्ही पण रिपोर्टिंग केलंय, मी पण, मी आंदोलन करते, तुम्ही रिपोर्टिंग करता, आपण एकत्रच पाहिलेलं आहे ना हे सगळं.
ताई, तुम- तुम्ही सातत्याने नितीन गडकरींचं कौतुक करता कामासंदर्भात, पण आता हे काम नेमकं का होत नाही, याच्यात अडचण काय?
मी नितीन गडकरींचा, गडकरी साहेबांचा मी एवढ्यासाठीच काम कौतुक करते, आणि मी एकटी करत नाही, भारतातले सगळे खासदार नितीनजींचं कौतुक करतात, कारण का गडकरी साहेब पक्ष बघत नाहीत, गडकरी साहेब देशाचं हित बघतात. कुठलाही खासदार हा गडकरी साहेबांकडे गेला, आमची रस्त्याची कामं होतात. अहो, आम्ही कंप्लेंट केली तर ब्लॅकलिस्ट पण करतात कॉन्ट्रॅक्टर्सला, हे खरं आहे.
ताई मात्र अ, तुम्ही
आणि एवढा मोठा पालखी मार्ग, नॅशनल हायवे, पालखी मार्ग हा आपल्याच डोळ्यासमोर झाला ना. Maharashtra सरकार तेव्हा महाविकास आघाडीचं सरकार होतं, मला काही क्रेडिट घ्यायचं नाही आता, जे जो अच्छा अच्छा कहना चाहिए. गडकरी साहेबांनी Maharashtra ला मदत केली का तर केली, हे स्पष्टच आहे ना. पालखी मार्ग दिसतोच आहे ना डोळ्यांनी, आपण सगळे जातोय त्या पालखी मार्गावर.
ताई मात्र राज्याच्या तिजोरीवरती काही योजनांमुळे भार आलाय, त्यामुळे पायाभूत सुविधा ज्या आहेत त्या रखडल्यात.
दीड किलोमीटर, दीड कि...
अशा पद्धतीनं नाही मात्र म्हणजे त्याचा काही परिणाम पाहायला भेटेल का मग? अशा म्हणजे दीड किलोमीटरच्या मात्र राज्यात अनेक ठिकाणी पायाभूत.
मी तुम्हाला उन्हा मी मी तुम्हाला छोटी छोटी उदाहरणं देते.
कालच मी इंदापूरला गेले होते, तिथे आशा आणि अंगणवाडी सेविकांचे काही प्रॉब्लेम्स होते. दौंड, इंदापूर, बारामतीच्या सगळ्या भागामध्ये युरिया आता मिळत नाहीये. त्याच्यानंतर सरकारी, हे तुमच्याच सगळ्यांच्या चॅनलवर आणि वर्तमानपत्रातली कालची बातमी आहे की सरकारी सगळ्या नेत्यांचे, मंत्र्यांचे जे पी ए आहेत त्यांना पगार नाही झाले तीन चार महिने. त्याच्यानंतर लाडक्या बहिणी योजनेमध्ये वेळेवर निधी जात नाही, वेळेवर गेला तर एकवीसशे रुपये देत नाही. सरसकट कर्जमाफी करू असं माननीय मुख्यमंत्री बोललेले तुमच्याच चॅनलवर मी पाहिलंय. आता आता सरकार म्हणतंय की आम्ही कर्जमाफी करणार नाही.
दादा पण बोलले.
आता सगळा डेटा आजच वर्तमानपत्रात ही बातमी आहे बघा, प्राधिकरणाची जमिनीचे दर. आता हे जमीन किती हेक्टर विकणार आहेत? बावीस हजार हेक्टर जागे विक्रीतून निधी उभा करणार. म्हणजे सरकारी जमीन बावीस हजार हेक्टर निधी उभारणी, याचा अर्थ काय? सिग्नल काय देताय तुम्ही आम्हाला की निधी उभारण्यासाठी? इंग्रजीमध्ये एक म्हण आहे, when do you sell your family silver. घरात महिला सोनं आणि चांदी जेव्हा पैसे असतात तेव्हा का विकत घेऊन ठेवतात? की अडचणीच्या काळात सोनं आणि चांदी विक, जमीन ही इन्व्हेस्ट.
Zee twenty-four Taas.